शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विद्याधारं गगनसदृश मेघवर्णं शुभांगणं लक्ष्मीकांत कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्य वंदे विष्णू भव भव्यहरं सर्वलोकैकनाथ. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये होळी सणाविषयी माहिती बघणार आहोत की होळी आपण का साजरी करतो, होलिका दहनची कथा काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वी पालटी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये अशा सगळ्यांना बजावले होते. त्याने तसा आदेश काढला होता. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला फार तिरस्कार होता. पण त्याच्याच घरात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी प्रल्हादाला त्याच्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपाला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवांकडून असं वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात वाळलेल्या काड्या आणल्या, त्याची मोठी पेटी तयार केली. त्याच्यामध्ये जे वाळलेले मोठे मोठे लाकडं होते ते टाकली आणि त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा हा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली आहे. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हाच होलिका दहनामागील उद्देश आहे, म्हणून होळीला महत्त्व आहे. अशा प्रकारे लोकांनी त्या दिवशी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. सत्याचा असत्यावरती विजय हाच होळी दहनातून आपल्याला संदेश मिळतो आणि अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्साहात लोक साजरे करू लागले. तेव्हापासून आपल्याला धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी याची देखील प्रथा पडलेली आहे. तर अशा प्रकारे होळी दहन आणि रंगपंचमीची प्रथा आपल्याकडे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.